पानं केवढी मोठी मोठी झाली,
ती जगते ना पानवेल. तिकडे माहिती ना ते आलं होतं, ते धरले होते टॅमॅटो. इथे बियाणं टाकलं तर रुजले. आणि ही बघा ही, त्याच्यामुळे तो जाम टेन्शनमध्ये होता. आणि मग काय, गोंड्याची फुलं म्हटलं किती छान बघा तयार झालीत.
मोठे झाले मस्त,
हम्म, अजून मोठे होतील. हे बघा. तर आज सकाळी सकाळी आम्ही बागेमध्ये जरा फिरतोय. थंडी चालू झाली, थंडी खूप गार आहे वातावरण.
थंड वाटतंय. ठीक आहे, ही मिरची घ्या दोन्ही तळायला.
राहू दे, आधी नको काढू.
अरे लाल होणार आहे आता, झाल्या तयार झाल्यात, मोठे झाले ते बघ.
कुठल्या त्याला पाणी घालायला पाहिजे.
दोन्ही काढून घ्या, लाल होणार नाही तर.
अजून मोठ्या कुठं झाल्यात?
हा झाल्या ते सुकणारच नाही तर आता फुलल्यात ते.
मिरच्या बागेतल्या आपल्या. दवाचं पाणी बघा कसं, माती सुकले पण जमिनीची.
त्या बारक्याला ते बारक्याला पण
हे बघा माती, हे का असं झालं?
तेच पाणी टाकते ना, पाणी टाकत पाणी असं नाही, वातावरण पण बेकार.
पाण्याची गरज आहे वाटतं त्याला, हो ना? मग
पाणी टाक पण आता
गरम असेल ना दिवसभर. हे छान झालं हिरवगार.
पाणी घालायला पाहिजे थोडं थोडं. मग मग
या तो ब भरून ठेवलाय जार आपला पाण्याचं हे आहे ना ते. जरा बघतोय बागेमध्ये काय काय. किती दिवस झाले आम्ही आलेलोच नाही बागेमध्ये, म्हणजे कामामध्ये सगळं बिझी, त्याच्यामुळे असं फिरायला असं आलेलं नाही, काम करायला होतो.
ती पानवेल आपण जिथे लावलेली ना तिथे तर व्यवस्थित तशी ती खाली जमिनीवर झाली आहे.
हां हां,
इथे असा जेव्हा तुकडा पडलेला ती कशी गेली आहे बघ केलीवर.
वरती ना बघितले, बघितली मी त्या दिवशी.
केलीवर बघ कशी पानं आले तर केवढी मोठी मोठी पानं बघ केवढी मोठी मोठी झाली.
ती जगते ना पानवेल. आता ही अळूची पानं कधी काढायची?
काढा आलूवडी वगैरे बनवा,
ते काढायला पाहिजे, ते ते वाढलंय किती.
काढून टाका. हा हा जास्वंद झाला बघ, तिथे पण झाला जास्वंद तो बघ.
हम्म, तयार झालं. हम्म, हां, किती मस्त वातावरण बघा झालेलं आहे.
दोन
थंड थंड छान वाटतंय.
चालेल.
पिवळी फुलं छान वाटत ना फुललेली.
हम्म
ते एकाच फांदीवरती सगळं आलंय.
तिथून एक फोटो मारा असा.
हम्म, फोटो काढायचेत. सकाळी सकाळी फोटोशूट चाललंय कुणालच्या बाबांचं.
आपण
चला काढूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आजचं वातावरण एकदम थंडगार, थंडी चालू झालेली आहे.
पाऊस पण कधी पण पडतो.
हां, दिवसा ऊन असतं आणि सकाळचं एकदम थंडगार बर्फासारखं असं गार झालेलं आहे. म्हणजे स्वेटर घालायला पाहिजे असं सगळं वाटतंय. एक मिनटं जरा डोंगला पायाला चावतोय.
बंगल्याची लाईन बघा,
आज जरा म्हटलं रिलॅक्समध्ये राहूया, म्हणजे राऊंड मारायला निघालो आम्ही. राऊंड मारायला म्हणजे इथेच आपलं जरा फिरायचं की बरं वाटतं, जरा काम करायला एनर्जी मिळते ना, त्याच्यामुळे खूप छान झालं आहे वातावरण, मस्त वाटतं सकाळी सकाळी.
थंडगार झालं आज.
आज असा विचार केला आहे फारसं असं काही काम नाही करायचं, एक दिवस जरा गॅप घेतलेला आहे कामाचा, साफसफाईचा वगैरे सगळं.
वेली पण काकडीची वेल जायला लागली आता.
हे बघा, ह्याच्यामध्ये भोपळ्याची बी रुजले, रुजवताना तुम्हाला दाखवली होती. हे आपलं ना कचऱ्याचा खड्डा आहे, म्हणजे घरातलं वेस्टेज असतं ना ते सगळं आपण या खड्ड्यामध्ये टाकतो. आता तो भरला आहे खड्डा आणि पावसामुळे गवत बिवत सगळं वाढलं होतं ना, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित काही दिसत नाही आहे, पण इथे बियाणं टाकलं तर रुजले. आणि ही बघा, ही टोमॅटोची रोपं आहेत छोटी छोटी. कारल्याची वेल बघा काय मस्त बहरले आणि ते दवाचं पाणी पडले ना, बघा कसं सफेद सफेद दिसतंय बर्फासारखं. दवाचं पाणी असतं ना त्याच्याने पण ताकद मिळते सर्व झाडांना, वेलींना, फुलांना वगैरे. त्याच्यामुळे हे पाणी पण खूप चांगलं असतं. आता तर हे नव्यानेच हे फुटवे फुटलेत कारल्याच्या वेलीला, मस्त झाले वेल बघा. हे बघा इथे पण. आणि घेवडा पण इतका धरलाय ना, बापरे. तो बघा तुम्हाला मी दाखवते जवळून.
एवढा ओजी ओजी ओ, हा बघ, हा इकडे बघ, हा बघ, हा बघ, हे बघ, हे बघ कसे आले ते बघ,
गच्चे गच. हां, मागे आपण काढला ना, हा दीड दोन किलो तसा तो बघा तिकडे समोर दिसतोय तुम्हाला, दिसतोय ते.
हे बघ
हां, हे बघा इथे पण काढायचा आहे तो, म्हटलं आता नको, नंतरला येऊन काढूया घेवडा.
किती झालं.
मस्त झाले आता हे. मला वाटतं हे दव्याच्या पाण्याने छान झालं ना सगळं.
गव्हाच्या पाण्यात म्हणजे घेवडा वगैरे हे ह्याच्यात धरतो ना, पावसात नाही धरत ना घेवडा, थंडीमध्ये त्यांना ऊन लागतं.
हां, थंडीमध्ये त्यांना ऊन लागतंय बघा किती मस्त फुलं छानच झाले, वेल आपली मस्त झाले. कुणालच्या बाबा ना कारले काढतात. हे बघा, हे एक कारलं काढलं. कारल्याची भाजी मी खाते, अगदी रोज दिलात ना तर रोज खाईल मी. त्यांना म्हटलं काढा, तयार झालं तर म्हटलं पटकन बनवता येते ना. आणि किती मस्त बघा झालेत.
वाकडी वाली काढू ना सगळी, छोटी असेल तरी.
हां चालेल, ज्यांची वाढ नाही बरोबर ना ती काढून टाक, मग भाजी करता येईल. आणि जे मोठं असेल ना ते बियाण्यांसाठी ठेव. बियाणं पण आपल्याला तयार करायचं आहे घरच्या घरी, कारण हे जे बियाणं असतं ना कारला, पडवळ, परत काय त्याला म्हणतात दुधी, ह्याचं बियाणावर सगळं महाग मिळतं. सगळ्यात महाग बी कारल्याचं मिळतं. का आज लवकर चालला कुणाल?
म्हणजे काल काम कुठे केलं?
आता पण नाही. हम्म. घर आपलं सामसूम आहे ना.
दोघं पण गायब आहेत.
<laughs> आमचे चंगू मंगू नाही तर घर सामसूम आहे. वाघ्या पण गेला सकाळीच खेळायला, अजून काय आला नाहीये. तो गेला शेरूकडेच. शेरू काल गेलेला आहे, तो काय आलेलाच नाहीये.
तो चार पाच दिवस अजून येत नाही, त्याला हाणायला जायला लागेल शोधायला, शोधून घेऊन यायला लागेल.
हां हा ना, येणार नाही एवढ्यात नाही येणार तो.
पाच सहा दिवसांनी, पाच सहा दिवसांनी त्याला आता माझं फक्त आता आपण हाणलं परत दोन दिवसांनी परत तो जाणार.
हम्म. आता हे बघा, हे कांदे काढलेत, हे लावायचेच मला. त्याला मोड बघा कशा आलेले आहेत ते.
म्हणजे थोडेसे लावते बागेमध्ये, समोर लावते. ते बघा मिरचीचे रोपं आहेत ना तिथेच, म्हणून ही झारी पण बघा आणलेली आहे.
तिथे पण वेल आली आहे बघ कसली तरी, ती बघ कारल्या वेलासारखी. ती बघ, ती बघ त्या
कुठे ते बियाणं रुजलं असेल, ते वेस्टेज सगळं टाकलेलं ना वांग्यांना.
त्या ह्याच्यामध्ये, त्या ह्याच्यामध्ये वांग्याच्या ह्याच्यात ती कसली तरी बीर बीच रुजली आहे, ती वेल आली आहे.
हां बघूया कसले आहे ते. हे वांग्याचं रोप वाकडं झालं दिसतं का बघ जरा,
हा ते वजनाने झालं आहे, ते जगलं आहे, ते ते मारणार आहे तिकडला वांगा तो पण.
तो तिकडचा.
हा हा हे ते मारणार, हे दोन्ही रा दोन राहणार आहेत फक्त, कारण ते हे पूर्ण काळ्या पडल्यात ना, ते ते मरून जाणार.
आणि हे तर मेलच आहे ना हे. त्याला व्यवस्थित जरा हे करायला पाहिजे. हां
ते पुऱ्या काट्या बघ, या बघ, ही बघ, यांना ग्रीनी आहे अजून.
चला आता हे कांदे जरा लावून घेते पटकन. तर मोड आलेले कांदे बघा मी लावून घेतले त्या मिरचीच्या इथे, आणि त्या मिरचीला थोडंसं पाणीसुद्धा घातलं. आता आपल्याला करायचं स्प्रे, म्हणजे झाडांना काय त्याला म्हणतात बुरशी वगैरे काय काय लागले ना तर स्प्रे करायचं आहे. ते ह्या वांग्याच्या रोपाला आपण करणार आहेत कुणालच्या बाबा. आणि आता कुणालच्या बाबा गेलेत तिथे, त्यांचं पण काम त्यांनी चालू केलेलं आहे. ते झाडं मोकळे करायचेत ना, ते बघा तिथे लांब आहेत ते आंब्याची झाडं, काजूची झाडं, ते पण आमचं चालू आहे काम. म्हणजे जसं घरामध्ये चाललं आहे ना तसंच बाहेरचं पण चालूच आहे. ते बघा तो आंबा आहे ना तो मोकळा करून घेतला नाही. हा इथे भरपूर असा कचरा होता तो सगळा काल संध्याकाळी जाळला. आणि आता हे बघा ह्या गोण्या आहेत ना, हे प्लास्टिक बघा सगळं काढून ठेवलेलं आहे, इथे पण सगळं पसरवून ठेवलेलं आहे. आता ह्या ज्या गोण्या आहेत ना सिमेंटच्या, आता समोर बघा तिथे दिसतंय मला बारीक बारीक हिरवं रान वाढलेलं आहे वेलींच्या इथे. त्यांना वाटतं तिथेच अंथरून टाकूया, म्हणजे ते रान वाढणार नाही, मरून जाईल मग ते, मग तेवढं आपलं काम की नाही कमी होईल. आणि बाकीच्या ठिकाणी काय एवढं काही रान नाही वाढलेलं. आता हा समोर जो डोंगर दिसतो ना, हा बघा ते कुणालच्या बाबा आहेत ना तिकडे समोर हिरवं दिसतंय ना, तिथे अशी मातीचा ढिगार आहे ना तिथे फक्त वाढलेलं आहे. ते म्हटलं इतक्यात काय ते खेचायचं नाही, कारण एवढं काय ते गरजेचं नाही आहे. जरा म्हटलं चांगलं कडकडीत ऊन पडायला लागलं की नंतर म्हटलं बघू असं. तर मगाशी तुमच्याशी बोलताना बघा शेअर केला मी की थोडंसं म्हटलं आज आराम करूया. म्हणजे गेले तीन चार दिवस झाले ना सतत माझी साफसफाई चालू आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी असं मला वाटलं की नाही आज आराम पाहिजे. आणि काय होतं बघा तेच तेच काम करून आहे ना खूप थकवा पण येतो आणि मग काम करण्याची इच्छा असते ना ती कमी होऊन जाते आणि आपण मग जे काम करतो ते मनापासून होत नाही. आणि मला असं वाटतं की कोणतंही काम असू दे ते आपण जे करतो ना ते अगदी मनापासून झालं पाहिजे. त्याच्यामुळेच म्हटलं आज ना गॅप घेऊया आपण. पण घरातली छोटी मोठी कामं आहेत ना ती मात्र माझी ना चालू होती.
तर इथे आता मी काय केलं, कपडे आदल्या दिवशी रात्री धुतले होते ते बाहेर आणून टाकले सुकत. ऊन चांगलं पडलं होतं. वाघ्या शेरू यांची खेळणी ती पण धुवून टाकली आणि ती पण उन्हामध्ये जरा वाळत टाकली. आणि त्याच्यानंतर इथे आले मागच्या पडवीमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी बघा पडवी साफ करताना शेअर केलं आणि का म्हणजे बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलं की ते बॉक्स वगैरे आहेत ना ते भंगारवाल्यांना देऊन टाक म्हणून. तर या बॉक्समध्ये काय आहे ना ते तुम्हाला मी सांगते. ग्रामपंचायतीमधून हे बॉक्स ना आम्हाला मिळालेले आहेत आणि म्हणजे ते आमचे थोडेसे आहेत आणि बाकी सगळे एक्स्ट्राचे आहेत ना ते दुसऱ्यांना म्हणजे देऊन टाकायचे ते. पण ते भाऊ आहेत ना ते म्हणाले तुम्ही घेऊन जावा गाडीतून, तुमच्या घरी ठेवा, आम्ही नंतर येऊन घेऊन जाऊ. आणि ते आणले ना ते भाऊ काय परत घ्यायला आलेच नाही, त्याच्यामुळे मग ते घरामध्ये ठेवले. मग गेले दोन तीन महिने झाले ते आपल्याकडेच पडलेले आहेत. तर हे बॉक्स आहेत ते सापळा असतो ना, म्हणजे किटाणू असतात ना, म्हणजे किडे मकोडे बघा जे असतात ना झाडांना नुकसान करतात, तर झाडांसाठी असणारे जे सापळे आहेत ना ते त्या बॉक्समध्ये आहेत आणि ते आता फेकून देऊ नाही शकत, त्याच्यामुळे मग असे बाहेर बघा रचून ठेवलेले आहेत. आणि आता बाहेर जर का ठेवलं ना उन्हामध्ये वगैरे तर खराब होतील ना, त्याच्यामुळे मग असे पडवीमध्ये ठेवलेले आहेत. आता इथे मी काय केलं की मागच्या पडवीमध्ये झाडून वगैरे काढलं. तिथे कोपऱ्यामध्ये ना जिथे आपला पाईप आहे पाण्याचा, म्हणजे पाणी जिथून जातं ना तिथे सगळं ना म्हणजे कोबा वगैरे जो आहे ना तो थोडा तडकला होता उन्हाने आणि पावसामुळे पण. तर तिथे संध्याकाळच्या वेळेस आहे ना मी सिमेंट लावून ठेवलं होतं आणि तेच मी पाणीवरती टाकलं. म्हणजे सुकलं असेल ना तर जरा म्हटलं घट्ट होऊन जाईल, त्याच्यामुळे पुन्हा तिथे पाणीवर टाकून घेतलं. आणि मग ही चादर वगैरे आहे ना ती सुकवली. आदल्या दिवशीच मी धुवून ठेवली होती पण सुकवायला विसरली. आणि तितक्यात थोड्या वेळाने आता हा बघा टेम्पो आलेला आहे. आपलं जे बांधकामाचं सामान आहे ना ते टेम्पोतून आलेलं आहे. तर छप्पर आपल्याला बघा आता घालायचं आहे. म्हणजे गेले दोन तीन दिवस झाले आमचं ते चालू आहे बांधकामाचं पण सामानाचं खरेदी करायचं ते चाललेलं आहे. काल गाडी येणार होती सोमवारच्या दिवशी, पण काल काय झालं की लाईट नव्हती आणि त्याच्यामुळे मग ते सामान राहिलं. कारण जे पॉल वगैरे आपण मागवतो ना ते वजन वगैरे करून येतात, त्याच्यामुळे एक दिवस लेट ही गाडी आता आलेली आहे. आता हे जे भाऊ आहेत ना आपले बघा समोर तुम्हाला दिसत आहेत, ते भाऊ पण आले होते सामान वगैरे उतरवायला. आणि जे टेम्पोवाले आहेत ना त्यांनी सुद्धा मदत केलेली आहे सामान उतरवायला. कुणाल होता, कुणालचे बाबा होते. म्हणजे आपण जेव्हा असं कोणतं पण सामान मागवतो तर ते उतरवायला की नाही माणसं लागतात, त्याच्यामुळे त्या पद्धतीने सगळं अरेंज केलं होतं आम्ही लोकांनी. तर एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे अजून, म्हणजे आज कुणाला ना आपला खूप टेन्शनमध्ये होता, इतकं त्याचं म्हणजे प्रॉब्लेम झाला सकाळी सकाळी कामाच्या बाबतीमध्ये. आदल्या दिवशी सोमवार होता, लाईट नव्हती, त्याच्यामुळे काम त्याचं अडून राहिलं होतं. आणि आज मंगळवार, लाईट असून पण त्याचं काम होत नव्हतं कारण रेंजचा प्रॉब्लेम. म्हणजे गेले कित्येक दिवस झाले मी तुम्हाला सांगते की रेंजमुळे खूप अडचण येते, पण त्याच्यावरती कसं म्हणजे काय तोडगा निघाला ते पण तुम्हाला मी सांगते, ते तुम्ही बघा. तर हे बघा, हे सगळं सामान आपलं आलं आहे छपराचं, हे पत्रे आणि हे काय ह्याला म्हणतात, हे हे आहेत ते काय त्याला
काय ते पाईप आहेत ते,
अरे ते सिल्वर कलरचे आहेत ना, हे ह्याला काय म्हणतात, गॅल्वनीचे आहेत ते.
त्याला तेच गॅलोनचे पाईप आहेत ते.
हां, गॅल्वनीचे पाईप आणि एक लोखंडाचं पण मागवलं आहे, कारण आपल्याला लाईटसुद्धा लावायची ना. आणि चोवीस पत्रे, परत हे कोणे ना, हे कोणे ह्याला म्हणतात.
कोण आहे
आणि थोडंसं बारीक सारीक पण दुसरं काय लागतं ते सगळं सामान आपलं आलेलं आहे. आता कधी चालू होते काय माहिती, आजपासून होते का काय माहीत नाही. जरा बिल चेक करतायत कुणालचे बाबा.
बिल मी चेक करतो परत.
बघा आपले छोटे शेट बघा आलेले आहेत. मोठे शेट कुठे आहेत रे? वाघ्या शेरूल नाही आणलं काय रे वाघ्या? ओ वाघू, काय झालं रे? कसला आवाज येतोय? ये चल बस इथे. त्याला कसला रे आवाज आला ना, त्याच्यामध्ये तो गेला, झोपला होता तो इथे. कोण नाही ये. जर आपण आवाज आला की उठतात. हम्म, गाडीचा आवाज येतोय, गाडीचा आवाज येतोय. चला आता मी घेतलंय बघा नाश्ता करायला. तर पटकन मुगाची भाजी केली आणि कारल्याची भाजी मग अशी काढली ना आपल्या बागेतनं, आणि भाकरी बघा बनवली पटापट. म्हटलं खाऊन घेते आणि मग आपलं बाकीचं आहे ते करायचं काम. तर हा बघा आता संध्याकाळचा चहा आपला होतोय. जरा एक जरा दोन तीन मिनटं ना कडायला लागेल आणि मग चहा तयार. आत्ताच मी माझं किचन किती आवरून घेतलं. हे बघा भांडी आत्ताच घासली मी, संध्याकाळच्या वेळेस घासलेले आहेत भांडी, कारण गरमी गरमी. तुम्हाला मी ना कुणालचं ऑफिस दाखवते. म्हणजे सकाळी शूटिंग केली आणि त्यानंतर डायरेक्ट आता संध्याकाळी घेतलं आहे शूटिंग करायला. आज सकाळी इतकी गडबड झाली ना कुणालच्या ऑफिसचं, पोर माझा जाम टेन्शनमध्ये. रेंजचा इतका प्रॉब्लेम झालेला ना, तो वरती गेला होता तिथे पण रेंज नाही, आणि इथे घरामध्ये पण नेहमी तो फोन ठेवतो ना तिथे पण रेंज नव्हती, त्याच्यामुळे तो जाम टेन्शनमध्ये होता. आणि मग काय केलं मी, त्याला म्हटलं नाश्ता वगैरे कर, मी बघते, म्हटलं शोधूया आपण रेंज कुठे आहे ती. आणि मग मागच्या पडवीत गेले आणि बोलतात ना कुठंतरी देवाची कृपा असते, तर आपल्या मागच्या पडवीमध्ये रेंज मिळाली थोडीशी आणि त्याने त्याचं ऑफिस तिथे आज थाटलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते. कालच बघा ही पडवी साफ केली, एकदम क्लीन करून झालेले, आणि आज आपल्या कुणालचं ऑफिस मागच्या पडवीमध्ये तयार झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते बघा. छान असं बसून आरामात काम करतोय. फक्त एकच आहे की आपल्या तिकडचा फॅन आहे ना बंद पडला, त्याच्यामुळे बिचारा गरमीने हैराण झालेला आहे. हा बघा कुणाल, कानात बर्ड्स आहेत टाकलेले वाटतं. होतंय ना काम? काम म्हटलं होतंय ना? हम्म. तेव्हा फोन तिथे ठेवलाय, तिथे चार्जिंग पण होते. आणि आपला वाघ्या पण बघा मस्त थंडगार ह्याच्यात बसलेला आहे. ते काल साफसफाई केली ना पडवीची, त्याचा फायदा झाला. फक्त ही हा बेड जो आहे ना तो आपला फक्त राहिला आहे उन्हामध्ये टाकायचा, ती गादीनं फेकून द्यायची वाघ्या शेरूची. आणि हे पण जरा फक्त राहिलं चेक करायचं.
त्यात पण काय काय ते बघ ना, तर हे साफ कपडे बदली करून टाक, फेकून दे.
हां, तेच काढून टाकायचं सगळं ते. आज करायचं होतं पण ते कुणालचं कसं ऑफिस म्हटलं चालू झालं ना, म्हटलं राहू दे नंतरला म्हटलं करीन मग, असं आहे ते. आता फक्त हा फॅन आहे ना आपल्याला, हा बघा हा बिघडला आहे फॅन, त्याचं काय झालं काय माहीत नाही, त्याच्यामुळे फॅन आपल्याला फक्त चालू करून घ्यावा लागेल. मग पोराची माझी चिंता नाही. पुरा गरमीने घामाघूम झाला आहे तो. गरमीचा कहर असं इतकं हे झालं ना बापरे, गरमीने आम्ही जाम हैराण झाले. दुपारच्या वेळेस आहे ना असं राहायलाच होत नाही आहे. त्याच्यामुळे मी आता काय करते, दुपारी जेवण झाल्यानंतर ना फक्त किचन आहे ना आवरते, म्हणजे ओटा वगैरे पुसून घेते आणि भांडी ना संध्याकाळच्या वेळेस घासते. म्हणजे दोन तीन दिवस झाले मी ह्याच पद्धतीने करते, कारण इतकं गरम होतं ना की दुपारच्या वेळेस आपण त्या किचनमध्ये जाऊन उभंच राहू शकत नाही, इतकी गरमी वाढलेली आहे.
गरमी वाढली.
आणि असं ना अशा शरीराची नुसती आग आग होते,
नाही नसते यावर्षी भरपूर गरमी.
खूप असं वेगळंच असं वाटतं. इतकी गरमी नसते गावाला, कारण आता इतकी वर्ष झाले आम्ही इथे राहतो ना, अजिबात इतकी गरमी नसते. म्हणजे मला तर गरमीचा इतका त्रास झाला की इथं मानेला वगैरे म्हणजे माझ्या ना असं इन्फेक्शनसारखं झालं, म्हणजे लाल लाल बघा चट्टे होतात ना, बारीक बारीक पुळ्यासारखं, तसंच झालं आहे घामामुळे. आता पण मी, मी चेहरा ना थंड पाण्याने वगैरे धुतला. आणि तीन दिवस झाले ना आपण चूल पेटवलीच नाही ना.
नाही नाही.
हां, तीन दिवस झाले आम्ही तिघंजणं थंड पाण्याने आंघोळ करतोय, इतकी गरमी आहे. म्हणजे चूल पण नकोशी, म्हणजे गरम पाणी नकोसच वाटतं, इतकं वातावरण थंड म्हणजे गरम झालेलं आहे. आणि पिण्याचं पाणी पण सध्या आम्ही ना फ्रीजमध्ये बॉटल ठेवतो, आम्ही, आम्ही कधीच थंड पाणी पित नाही, पण सध्या आम्ही पाणी ठेवतो फ्रीजमध्ये आणि मिक्स करून पितो पाणी, म्हणजे एकदम गार पण पित नाही, थोडंसं मिक्स करून पितो. त्याच्यामुळे हां इतकं म्हणजे सगळं गरमीचं चाललेलं आहे बाबा.
माठातलं पाणी नाही तर आपल्या गार असतं आमचं.
ऑक्टोबर हीट म्हणतात ना, ते काय खरं नाही असं.
आता बत्तीस चौतीस डिग्री आता आपल्याकडे आहे सध्या.
हां,
मुंबईसारखी बत्तीस चौतीस डिग्री आपल्या
तर रत्नागिरीला मला वाटतं पाऊस पडतोय वाटतं ना.
आपल्याकडे पण पाऊस पडणार. एवढी गरमी झाली म्हणजे आपल्याकडे पाऊस पडणार.
म्हणजे हे वेगळंच असं वाटतंय की कधी पण हे होईल ना असं झालेलं आहे. तर म्हटलं पाऊस पडायच्या आधी आमचे ते छप्पर आहे ना ते आपलं नवीन घराचं, ते म्हटलं टाकून होऊ दे. आज बघा सगळं सामान आणून ठेवलेलं आहे. फक्त आता मला वाटतं आता येणार ते संध्याकाळी थोडंसं करायला, पण मला असं वाटतं की उद्यापासून येतील ते. हे समजा ना एक एक दोन दिवसामध्ये ते काम चालू होईल आणि मग ते छप्परचं काम आपलं होऊन जाईल आणि त्याच्यानंतर मग हळूहळू मग आतलं आपलं स्टेप बाय स्टेप करायचं.
ठीक आहे. चालेल.
फायनली ते सामान बघा आणलेलं आहे. म्हणजे दोन तीन दिवस झाले आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, ते हेच सामान आपल्याला घ्यायचं होतं, पण आज ते आलं आहे सगळं. थोडासा वेळ जातो कारण जास्तीचं आहे ना सामान ते, त्याच्यामुळे.
तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. आज मी काहीच शूटिंग केलं नाही किचनमधलं, कारण म्हणजे मला शेअर करायचं होतं पण इतकी गरमी होती ना, त्याच्यामुळे म्हटलं नको बापरे, काय म्हटलं ते गॅसजवळ उभं राहून शूटिंग करणार आणि परत फोन पण गरम होतो ना गरमीने आणि परत गॅस पण चालू असतो, त्याच्यामुळे कुठेतरी मनामध्ये माझ्या ना भीती वाटत होती, त्याच्यामुळे मी शूटिंग नाही केलं आज रेसिपी वगैरे. आणि जेवण पण आज काही साधं सिम्पलच केलं होतं दुपारच्या वेळेस, सकाळी भाजी भाकरी केलेली, त्याच्यामुळे म्हटलं नको म्हटलं उगाच फोनला परत काय व्हायचं गॅसजवळ असं. तर चला व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, हाईप करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.